कोल्हापूरची चव आता सावंतवाडीकरांना शहरातच चाखता येणार असून कोल्हापुरी तांबडा पांढरा देखील मिळणार आहे. उद्योजक उदय पारळे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या सयाजी रेस्ट्रोचं शानदार ओपनिंग रविवारी सावंतवाडीत पार पडलं. कोल्हापूरची चव आता सावंतवाडीकरांना शहरातच चाखता येणार आहे. कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, चमचमीत चिकन मटण जेवण सावंतवाडीत मिळणार असून सयाजी रेस्ट्रोचं आज शानदार उद्घाटन करण्यात आलं. त्यामुळं आता कोल्हापुरी चव सावंतवाडीतच चाखता येणार आहे. गांधी चौक येथील दत्तात्रय निवास या इमारतीत हे रेस्टॉरंट उभारण्यात आलं आहे. सावंतवाडीकरांनी या कोल्हापुरी मेजवानीचा आस्वाद घ्यावा असं आवाहन उद्योजक उदय पारळे यांनी केलं आहे. या प्रसंगी पारळे कुटुंबियांसह त्यांचा मित्रपरिवार उपस्थित होता.
आम्ही उदय पारळे आणि सौ स्मिता पारळे, आम्ही गेली 20 वर्ष आम्ही बांधकाम व्यवसायामध्ये सावंतवाडीत काम करतोय. पण एक इच्छा होती मनामध्ये, एक अतृप्त इच्छा म्हणा किंवा कशी इच्छा म्हणा, की सावंतवाडीमध्ये एक हॉटेल व्यवसायामध्ये उतरायचं आहे आणि एक त्यात आपलं करिअर थोडंसं पुढे करायची एक आवड होती आणि त्याप्रमाणे मी त्याच्यात काम करायची इच्छा गेली खूप वर्ष, 10 वर्ष प्रयत्न करतोय. पण आजही मला वाटते सावंतवाडीच्या शहरात पाटेकरच्या भूमीमध्ये उपरळकरच्या आशीर्वादाने मी सयाजी नावाने रेस्टॉरंट सुरू करतोय, ज्याच्यामध्ये आपल्याला कोल्हापुरी स्टाईल म्हणजे कोल्हापुरी जी तांबडा पांढरा रस्सा म्हणा किंवा कोल्हापुरी मिसळ म्हणा, ह्याचा आस्वाद इथे घ्यायला मिळेल.
आणि मला पण वाटते की असे उद्योजक तयार व्हावेत की दुसऱ्यांच्या हातांना काम मिळावं, अशी त्यांची इच्छा असावी आणि त्यासाठी पुढे यावे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.